नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या चॅनलवर, ज्याचं नाव आहे TRY THIS BY PRITI, भक्ती आणि मोटिवेशन, ज्यामध्ये मी तुम्हाला भक्तीचं एक रोज भजन किंवा अभंग सांगते किंवा एक विचार सांगते किंवा एक प्रेरणादायी गोष्ट सांगते. असं हे दोन्ही मिळून एक चॅनल आहे. आवडलं तर सबस्क्राईब करा, मित्रांना शेअरसुद्धा करा. तर आजचा विषय आपला आहे की ज्याचं मन शुद्ध असतं त्याच्यावर देव स्वतः कृपा करतो. ते म्हणजे कसं की आपण दररोज जीवनात आपल्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. काही वेळा खूप कठीण वाटतं, त्रास होतो, तर कधी उत्साह आनंद पण वाटतो. बऱ्याच वेळा प्रार्थना करतो, प्रार्थनेच्या फळाची वाटसुद्धा बघतो. परंतु प्रार्थना म्हणजे फक्त काहीतरी मागणं नाही, ती एक अंतःकरणातून निघालेली देवाशी संवादाची प्रक्रिया असते, त्याला प्रार्थना म्हणतो. कधी आपण शब्दामध्ये काही बोलत नाही, फक्त मनातल्या भावना देवाला सांगतो. तेव्हा नकळत डोळ्यातून अश्रू वाहतात. हे अश्रू म्हणजेच आपल्या भावना आणि विश्वासाची साक्ष असतात. देवाला सगळं कळतं, आपला त्रास, आपली चिंता, आपली आशा. कधीकधी वाटतं की तो उशीर करतो, पण लक्षात ठेवा मित्रांनो, तो उशीर कधी करत नाही आणि तो कधीच चुकत नाही. कदाचित आज तुमचं उत्तर तुम्हाला मिळालं नाही, पण त्या उत्तरासाठी देव एक सुंदर वेळ आणि योग्य क्षण ठरवत असतो. पण श्रद्धा ठेवा, फक्त आपल्याला देवावर श्रद्धा ठेवायची आहे. कारण जेव्हा वेळ येईल, देव स्वतः चालत तुमच्याजवळ येईल, तुमचं दुःख घ्यायला आणि तुम्हाला आनंद द्यायला. धन्यवाद.